लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या पाच वर्षात तयार केलेल्या पंधराशे कोटींच्या रस्त्यांची झालेली दुरावस्था, रिंग रोडसह अनेक प्रमुख मार्गांवर पडलेले गुडघ्या एवढे खड्डे यामुळे उच्च न्यायालयात याचिका दाखल आहेत. या याचिकेच्या अनुषंगानं राज्याच्या नगरविकास विभागानं मनपाकडून या संदर्भातील कारणीभूत घटकांवर कारवाईचे निर्देश दिलेले आहेत. हे निर्देश दिल्यानंतर जागे झालेल्या पालिकेच्या बांधकाम विभागानं अठरा ठेकेदारांना खड्ड्यांबाबत कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. न्यायालयानं कान टोचल्यानंतर पालिकेचा बांधकाम विभाग सक्रिय झाल्यामुळे संभाव्य ठेकेदारांशी लागेबांधे देखील चर्चेत आलेले आहे. गेल्या काही वर्षांमध्ये नवीन रस्ते तयार करताना विहित केलेली मानके सर्रासपणे डावलली जात असून ठेकेदारांवर नियंत्रणाची जबाबदारी असलेल्या उपअभियंत्यांपासून ते वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत अशा सर्वांकडून याकडे संशयास्पद कानाडोळा केला जात असल्यामुळे रस्त्यांची प्रचंड दुरावस्था झाली होती. एवढंच नव्हे तर नवीन रस्ते तयार करताना नियमानुसार पन्नास एम एम इतका डांबराचा पहिला थर देणं अपेक्षित असताना अनेक ठिकाणी ठेकेदार ठेकेदार पैसे वाचवण्याच्या नादात पंचवीस ते तीस एम एम इतका थर देत असल्यानं अल्पावधीतच रस्त्यावर खड्डे पडलेले होते. या संदर्भात राजू ठक्कर यांनी जनहित याचिका दाखल केलेली असून त्यात उच्च न्यायालयानं राज्यातील सर्व महापालिकांना खड्डे बुजवण्याबाबत अहवाल सादर करण्याचे निर्देश दिलेले आहेत. त्यानुसार नगर परिषद प्रशासन संचालनालयानं नऊ डिसेंबरला मनपाला पत्र पाठवून अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. त्यानंतर शहर अभियंता संजय अग्रवाल यांनी अठरा ठेकेदारांना जाब विचारलाय. Sunny Kale, Nashik news, Nashik road.